बाळसिद्धाच्या नावानं चांग भलं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नारळी पौर्णिमेनिमित्त या ठिकाणी मोठ्या उत्साहात पौर्णिमे दिवशी यात्रा भरली जाते आणि तिन्ही गावचा राजा बाळसिद्ध माझा. आज आपण पाहतोय की तिन्ही गावचे सर्व भाविक भक्त या ठिकाणी आपल्या कुलस्वामी बाळसिद्धनाथाला या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. श्रावण महिन्यामध्ये सर्वच भाविक भक्त जर रविवारी येत असतात, परंतु नारळी पौर्णिमेला या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये यात्रा भरत असते आणि दुशेरे त्याचबरोबर आटके गोगाव असे तिन्ही गावचा राजा बाळसिद्ध माझा सर्व भाविक भक्त येऊन मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी यात्रा साजरी करत असतात. तर बाळसिद्धनाथा सर्वांना खूप खूप आशीर्वाद दे, सर्वांच्या मनोकामना पूर्ण होऊ दे, सर्वांच्या इच्छा पूर्ण होऊ दे. बाळसिद्धाच्या नावाने चांग भले, बाळसिद्धाच्या नावाने चांग भले. मंडळी, आता आपण बघत आहोत गोगाव या गावी नारळी पौर्णिमेनिमित्त मोठी यात्रा भरलेली आहे आणि या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं. दरवर्षी प्रमाणे याही वर्षी महाप्रसादाचं खूप सुंदर असं गोगाव गावचे सर्व कार्यकर्ते, सर्व भाविक भक्त, येणाऱ्या सर्व भाविक भक्तांची अतिशय सुंदर अशी सोय करतात. आपण बघतोय की पावसापासून संरक्षणासाठी पत्र्याचं सुद्धा या ठिकाणी छत केलेला आहे आणि आटके गावावरून गोगाव या ठिकाणी पायी दिंडी प्रथमच या ठिकाणी आलेली आहे. आपण पाहतोय खूप सुंदर असं नियोजन केलंय. तिन्ही गावचा राजा बाळसिद्ध माझा नारळी पौर्णिमेनिमित्त मोठ्या उत्साहामध्ये या गोगाव गावी, श्री क्षेत्र गोगाव गावी मोठ्या उत्साहामध्ये आपणाला पौर्णिमेची यात्रा दिसत आहे. तर आपण बघतोय महिला वर्ग खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. दुशारे, आटके, त्याचबरोबर गोगाव, त्याचबरोबर इतर गावातील ज्यांना ज्यांना बाळसिद्धनाथ कुलस्वामी आहे ते सर्व भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये श्रावणी रविवारी त्याचबरोबर श्रावणी नारळी पौर्णिमे दिवशी सर्वजण या ठिकाणी येतात, महाप्रसादाचा आनंद घेतात. बाळसिद्धाच्या नावाने चांग भले, बाळसिद्धाच्या नावाने चांग भले.
तर आपल्या गोगाव गावचे सुपुत्र आहेत. बरं, या वर्षी यात्रेचं कसं नियोजन वाटतंय तुम्हाला? दरवर्षीप्रमाणे या वर्षी आलेत का भाविक भक्त?
हा, भरपूर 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 आले, भरपूर.
आणि तुम्ही खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे, छत वगैरे, त्याचबरोबर पावसाच्या संरक्षणासाठी तुम्ही मंडपाचं पत्र्याचा मंडप घातलेला आहे. तर तुमच्या सर्व कार्यकर्त्यांचं, त्याचबरोबर सर्व भाविक भक्तांचं आटके गावच्या वतीनं खूप खूप अभिनंदन. आपल्या गोगाव गावचे सुपुत्र अतिशय सुंदर असं त्यांचं सर्व भाविक भक्तांना सहकार्य असतं. बाळसिद्धाच्या नावानं चांग भलं. तर मंडळी चला, आपल्या गोगाव गावचे सुपुत्र आहेत आमचे मित्र राजेश बावके. बरं, कसं काय, किती लोकांचं नियोजन केलंय तरी?
आपण 7,000 माणसांचं नियोजन आहे टोटल. आता 7,000 माणसं जेवतील असं आपल्याकडे स्वयंपाक तयार आहे.
तयार आहे.
हो.
बरं, आता स्वयंपाकामध्ये काय काय आहे?
शिरा आणि भात, भाजी, आमटी आणि तळण या तीन आणि लाडू एका भाविकानं लाडू दिलेले आहेत.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तुम्हाला गर्दी वाटते का थोडी कमी लोक वाटते?
नाही, गर्दी आता सकाळपासून गर्दी कमी होती, पण आता चांगलीच गर्दी व्हायला लागली.
तर मंडळी आपण ऐकतोय, कारण पावसानं सुद्धा चांगली साथ दिलेली आहे आणि आपण जे या ठिकाणी बघतोय ते सर्व डेकोरेशन असेल किंवा सर्व बैठक व्यवस्था असेल, सर्व जे काय असतंय ते आपले लाडके भाऊ यांची सर्व नियोजन केलेलं असतंय. आणि यात्रे दिवशी डॉल्बी सुद्धा यांचीच असते. आपल्या मंदिरावर लाईट असेल किंवा इतर काय गोष्टी असतील, हे आपले गोगावचे सुपुत्र यांचं सर्व खूप खूप मोठं सहकार्य असतंय. सर्वांच्याकडून तुम्हाला धन्यवाद.
श्री बाळ सिद्धाय नमो नमः. श्री बाळ सिद्धाय नमो नमः.
श्री बाळ सिद्धाय नमो नमः. योगेश्वरी माता नमो नमः.
श्री बाळ सिद्धाय नमो नमः.
पाटील.
नमो नमः. श्री बाळ सिद्धाय नमो नमः.
हे पहा, आमच्या गावातून जवळजवळ सकाळी 7 वाजता निघालेली दिंडी आलेली आहे. आमच्या गावातून भजन मंडळ हे दिंडी आता जवळ सकाळी 7 वाजल्यापासून चालत पायीवारी केलेले त्यांनी, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आमच्या गावातून या आपल्या बाळसिद्ध नगरीमध्ये पायी दिंडी सकाळी 7 वाजता निघालेली, जवळजवळ 100 लोकांची दिंडी या इथं आगमन झालेलं आहे. त्यांचं हार्दिक हार्दिक या गोगावकरांच्या तर्फे, तुषारकर संजय काका यांच्यातर्फे स्वागत करण्यात येतो. 2 मिनिटं.
भरवे भरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपुरा.
विठोबारायाचे नगर,
विठोबाराया ते नगारा,
विठोबारायाचे नगर,
विठोबाराया ते नगारा.
भरले भरले पंढरपुरा, भरले भरले पंढरपुरा,
बरवे बरवे पंढरपुरा, बरवे बरवे पंढरपुरा.
माहेर संतांचे, माहेर संतांचे,
माहेरा संतांचे,
नमया स्वामी केशवाचे,
नमया स्वामी केशवाचे,
नमया स्वामी केशवाचे,
नमया स्वामी केशवाचे.
भरले
पुरा बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपुरा, बरवे बरवे पंढरपुरा.
विठोबारायाचे नगर,
विठोबाराया ते नगारा,
विठोबारायाचे नगर,
विठोबाराया ते नगारा.
भरले भरले
पंढरपुरा बरवे बरवे
पंढरपूर.
बरवे बरवे पंढरपुरा, बरवे बरवे पंढरपुरा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, मुकुंद महाराज की जय, की जय, महाराज की जय, दत्त महादेव जय. बाळसिद्धाच्या नावाने. चांद बला चांद बला देवा वासिदा चांद बला.
चांग भला रे चांग भला, देव बाळसिद्धा चांग भला.
चांग भला चांग भला, देवा बाळसिद्धा चांग भला.
माया ममता गुलाल
उधळे, माया ममता गुलाल उधळे, भाव भक्तीची फुलारे, भाव भक्तीची फुलारे. चांग भला रे चांग भला, देव बाळसिद्धा चांग भला. चांग भला रे चांग भला, देव बाळसिद्धा चांग भला. चांग भला रे चांग भला, देव बाळसिद्धा चांग भला. बाळसिद्धाच्या नावाने, बाळसिद्धाच्या नावाने.
देवा, या बाळसिद्ध या आष्टीकर भजन मंडळांनी फार मोठी इथं या श्रावण यात्रेला शोभा वाढवली, पायी दिंडी करून असं त्यांनी वर्षानुवर्ष यावं.
देवा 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 हेच दान देवा देवा. तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. वावा गुण गायन आवडी आवडी, गुण गायन आवडी आवडी, गुण गायन आवडी. तूच माझी सर्व जोडी, तूच माझी सर्व जोडी.
जोडी गुण गायन आवडी आवडी गुण गायन आवडी आवडी गुण गायन गुण गायन आवडी आवडी गुण गायन न लगे मुक्ती धन संपदा, न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देवी सदा, संत संग देवी सदा, सदा गुण गायना आवडी आवडी गुण गायना आवडी आवडी गुण गायना. तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, कुठे गेला रे मासी, कुठे गेला रे मासी, कुठे गेला रे मासी, कुठे गेला रे मासी, आम्हाचे गुण गायन आवडी आवडी गुण गायन आवडी आवडी गुण गायन. हेच माझी सर्व जोडी, हीच माझी सर्व जोडी, जोडी गुण गायन आवडी आवडी गुण गायन आवडी आवडी गुण गायन. जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिले लेकरे वेडे वाकोडे उत्तर, महाराज
नाही उच्चारला देतारण आपुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा
माया
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
सरस्वती महाराज की जय. श्री गुरुदेव.
हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन,
भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन. त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन. भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन. जगाच्या पाठीवर सर्व काही आहे, जगाच्या पाठीवर सर्व काही आहे. परी आहे दुर्लभ संत जन हे, परी आहे दुर्लभ संत जन हे. भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन. ज्याचे असे काही पूर्व पुण्याई, ज्याचे असे काही पूर्व पुण्याई, हरिनाम त्याचे मुखी येई, हरिनाम त्याचे मुखी येई. भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत
हरी भजन पूजन निळा मन तुम्ही आता तरी जागा, निळा मन तुम्ही आता तरी जागा. रामकृष्ण हरी मना वेळ वेळा, रामकृष्ण हरी मना वेळ वेळा. भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन. बाळसिद्धाच्या नावाने जाऊ भले.